काय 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 झालं काय?
इकडे भूत, ते काय
कुठे आहे? कुठे आहे? अरे नाही रे, कोण नाही तिकडे.
भूत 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 भूत
अरे डोळे उघडून बघ. अरे बघ, भूता बिता काय घाबरतो काय आपण? कुठे आहे?
अरे भूत
कुठे हाय? कुठे अरे मी हाय ना इकडे. अरे भूताला मग असा धरून टाकून मोडून टाकीन सगळं बघ. कुठे आहे भूत? अरे कुठे आहे? इकडे कोण नाही. बघ, इकडे हाय ना इकडे. तू तिकडे उभा राहा, मी हाय ना इकडे.
ए भूत,
कुठे आहे? कुठे आहे? अरे कोण भूत बीत काय नाही. हे बघ, हे बघ, कुठे आहे भूत? कुठे हाय? कुठे कुठे आहे?
ए बघ भूत आहे. अरे भूत
अरे अरे साधिया, अरे साधिया, अरे भूत आहे रे, भूत आहे, भूत आहे. अरे थांब, साध्या साध्या, भूत आहे, भूत आहे, भूत. अरे होय होय, तू पुढे ये, पुढे ये, पुढे ये. अरे ये ये इकडे माझ्या बरोबर. अरे ये ये, अरे ये ये राजा, ये माझ्या इकडे. अरे आपल्या पार आहे का?
शिपाई, काय चाललंय दिवसा ढवळ्या? आपल्या राज्यात भूता पडतात भूता. अरे पारा करते काय करताय तुम्ही?
महाराज, हा घ्या राजीनामा घ्या, आमचा राजीनामा घ्या, आम्ही चाललो सोडून.
राजीनामे देताय, पारा करा.
हो, पारा करतो, पारा करतो.
हे आई जगदंबे, आमच्या तू असा कोणता गुन्हा घडला की त्याची शिक्षा तू माझ्या प्रजेला देत आहेस? आई, तूच यातून काहीतरी मार्ग काढ.
होय पिताजी, काय चाललंय आपल्या राज्यात? दिवसा ढवळ्या पडणारे दरोडे, स्त्रियांची फसवणूक, एकूणच काय तर आपल्या साम्राज्याचा विनाश. आपल्याला शह देणाऱ्या त्या नराधमाचा वध केलाच पाहिजे. मला वाटतं हे सारं कटकारस्थान त्या सैतानी भुजंगाचंच असलं पाहिजे. आठवतंय ना पिताजी, त्या दिवशी मरणाच्या खाईत अडकलेला असतानाही भुजंग सैतानी वादळाच्या थैमानाच्या गोष्टी करत होता. मला वाटतं तेच वादळ असावं.
होय होय, मला सुद्धा त्याचा संशय येतोय. शिपाई, हा, आणि काय ठाण्यात काय करून ठेवलेला त्या भुजंगाला माझ्यासमोर हजर करा.
कशी आज्ञा महाराज? चल चल
पृथ्वी, यापुढे आपल्याला सावधच राहायला हवं.
हो पिताजी.
चल चल.
राजा धर्मवीरा, बघितलंच माझी ताकद. अरे चंदन नगरी सहित आणि वादळात गाळून टाकल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडणार नाही. राजा धर्मवीरा, अरे काय रे तुझी दरदशा.
बोल बोल, कोण आहे तू ज्याने या चंदन नगरीत थैमान घातला आहे? बोल.
पृथ्वी, मला मारून काही जाणून घेण्याचा प्रयत्न करू नकोस. तरी या चंदन नगरीचा विनाश अटल आहे, अटल. आणि 33 कोटी देव जरी आलेत ना तरी विनाश अटल आहे, अटल, हे लक्षात ठेव.
पृथ्वी, ह्या सैतानी वादळाचा शेवट आपल्यालाच करावा लागेल.
होय पिताजी.
चला शिपाई, चारी दिशांना सैन्य तैनात करा. वेशी वेशीवर पारे लावा.
चला पिताजी, आपल्याला पण इथून निघलं पाहिजे. बोल सेनापती, आपल्या राज्यावर आलेल्या संकटाला हा सैतानी भुजंग जबाबदार आहे. तुम्ही त्याच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न करा. कोणती दयामाया न दाखवता का आपली चोखून काढा त्याची.
ठीक आहे.
येतो आम्ही.
पावस करास
काय
पावस करास काय? आता मला झोप आलेली.
नामाला झोपायची आहे.
म्हणे या
तुम्ही
5
हरामखोराकडून राहायची चामडी
सांगणार
5 ड्युटीवर जायला
सोलून का.
तुम्ही ऐटीत बघताय.
पृथ्वी, अरे तू विसरला.
फक्त जरा आपलीच माणसं करतात बरं वाटतं. मी येत नव्हतो कशी आलेलो आहे,
अरे भुजंग तुझा जरी दुश्मन असला तरी तो होणारा
काय काय
येत नव्हतो आलो आहे.
मित्र आहे माझा. ध्येय फक्त एकच, चंदन नगरीचा विनाश. शिपाई,
किती वर्षांना आले मी नाही.
निघा तू.
पारव्याला आम्ही 24 वर्ष आलो.
चल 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 चल.
हा?
पारव्याला आम्ही 24 वर्षांनी आलो.
होय?
मग
तुम्ही किती वेळा आला होता बघा.
आम्ही स्टार्टिंगला आलो साईच्या दरम्यान.
मी कितीदा ही पोरा एकदा लहान होती, त्याच्यानंतर आता मध्ये कधीतरी आले होते.
भुजंग, अरे तुला हवाय चंदन नगरीचा ताबा,
होय
4-5 वर्षापासून.
पण मला घ्यायचा आहे बदला.
लग्न झाल्यावर मी आलोच नाही. ते विद्या होती,
सेनापती, तुमच्या बोलण्याचा अर्थ मला समजलाय,
विद्येचा लफडा तो लग्न झाल्या झाल्या त्याच दिवशी
पण आपल्या दोन
कोण कोणता लफडा?
विद्या निशान
जीवांचा एकमेव झाल्याशिवाय या चंदन नगरीचा विनाश होऊ शकत नाही.
शानी विद्याचा
पहिल्या वर्षीच लग्न झालं
सेनापती, प्रथम या माझी
आता आता काय वर्ष
तेव्हा तेव्हा मी नव्हतो.
कैदेतून सुटका करा.
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आलो, त्याच्यानंतर आम्ही आलोच नाही म्हणून आणला.
ठीक आहे.
आज वारपटचा कार्यक्रम पण चला
ही झोप आहे ना ती जात नाही म्हणून येत नाही इकडे.
काय निकाल भारी पडतो वाटताय बी आहे. म्हणजे गाडी चालवायची होती,
अरे तुझी सुटका तर केली, परंतु
तुला मिळणाऱ्या धनाचा आणि संपत्तीचा मी सुद्धा एक भागीदार आहे असं समज.
सेनापती, त्याबद्दल आपण निश्चिंत राहा. तुम्हाला योग्य तो मोबदला दिला जाईल. या चंदन नगरीचा विनाश.
ठीक आहे.
थांब थांब हुजूर, काय केलं ते तुम्ही? राज्याशी बेईमानी, खाल्ल्या मिठाला जागण्याची प्रवृत्ती नाही तुमच्यात. म्हणजे गौरीचा संशय खरा ठरला तर.
पृथ्वी, अरे मला सुद्धा माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा, पण या राज्याने जे काही मला दिलं दिलं नाही ते सर्व हिसकावून घ्यायचं होतं. या चंदन नगरीचा विनाश तुला तुझ्या डोळ्याने पाहायला लावणार आहे मी.
सेनापती, हे मी होऊ देणार नाही, लक्षात ठेव.
युद्धाला तयार.
हो मरणास तयार. बघितला सेनापती माझा पराक्रम, बघतोच कुठे पळतोस ते.
हे आई जगदंबे, माझा जीव आज कासावीस का बरं होतोय? काय विपरीत तर नाही ना घडणार? हे आई, तूच या संकटातून आम्हाला मुक्त कर. कोण आहेस तू? कोण आहेस तू?
गौरी, कोण
दादा, दादा, तुला किती शोधलं? हा सैतान माझ्या मागे लागलेला का?
कोण विक्रांत? तू विक्रांत? <laughs> अखेर त्या घोसाळ्याने माझं यशाचं रूप दिले तर विक्रांत.
होय भुजंग.
नाही विक्रांत, अरे कशी झाली तरी ती माझी बहीण आहे. गौरी, तू जा राजवाड्याकडे निघून. विक्रांत नाही, विक्रांत नाही, विक्रांत. अरे प्राण गेला तरी बेत नाही. कसं झाली तरी ती माझी बहीण आहे. गौरी, तू जा आपल्या राजवाड्याकडे निघून. विक्रांत, विक्रांत, अरे प्राण गेला तरी बेत नाही विक्रांत, पण तुझी आशा पूर्ण होऊ देणार नाही. विक्रांत.
पिताजी, सैतानी वादळाचा सूत्रधार कोण असावा बरं? याचा काय अंदाज लागत नाहीये.
होय, ह्या सैतानी वादळाच्या थैमानाने माझं मन तर पूर्ण भेदरून गेलंय. काय करावं तेच काही कळत नाहीये.
पृथ्वी, पृथ्वी, वाचव मला. तो सैतान विक्राळ माझ्या मागावर लागलाय. तो भुजंगालाही सोडणार नाही. चला चला, त्याच्या मागावर जाऊया.
चला चला पिताजी, त्या विक्राळाचा तिथेच संहार करूया.
गौरे, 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 गौरे,
दादा, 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 हे काय झालं दादा?
काय झालं भुजंग?
दादा, दादा,
गौरे, गौरी, गौरी, मला माफ कर ग. या सैतानी हाताने, या सैतानी वादळाने त्यात मी वाचू शकलो नाही ग गौरी.
दादा,
गौरी, पृथ्वी, मला माफ कर.
भुजंग, भुजंग, तुझी अशी अवस्था कोणी केली?
आणि बाबू पण नाही ना पडाय.
या सैतानी वादळाने
हाय अबू ये.
बाबू पाटी
त्यात मी वाचू शकलो नाही.
येते बरी सांगते.
होळी केव्हा बसला तुम्ही यायच्या आधी.
पृथ्वी, मला माफ कर.
येते रे जरा. ये लवकर इकडे सांगते. अरे ये.
त्या सैतानी विक्राळाचा नाश कोणत्या पद्धतीने होईल ते सांग.
ते आईस्क्रीम घेतो त्याने द्यायची मग.
आहे आहे एक उपाय.
अरे ये रे, ये रे. तोंडावर असं वाटतंय.
त्या सैतानी वादळाचा नाश करायला एकच उपाय आहे.
ये रे ये.
त्या पूर्वेच्या अरण्याकडे एक गुहा आहे.
ये धर.
त्या गुहेमध्ये एक साधू आहे आणि तोच या विक्रांत गुपित सांगू शकतो.
जांभळे आता पिकलेलं खाऊन.
पृथ्वी, गौरे, गौरे, गौरे.
दादा, दादा.
संगे जन्मे जन्मे.
मृत्यू आहे.
ओम क्लीम क्लीम फट स्वाहा. ओम चामुंडाय नमो नमः. ओम क्लीम क्लीम फट स्वाहा.
काय करताय?
नमः. ओम क्लीम क्लीम फट
अरे अरण्यात येऊन बोलतो
क्लीम क्लीम फट स्वाहा.
साधू कुठे दिसत नाही.
तो बघा, तो बघा पिताजी, तिथेच आहे.
क्लीम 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 फट स्वाहा. क्लीम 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 फट स्वाहा. ओम क्लीम क्लीम फट स्वाहा.
गोसाव्या, विक्राळचा विनाश कोणत्या पद्धतीने होईल सांग.
हे मला माहित नाही.
ए गोसाव्या, खरं काय सांगू का? या सैतानी विक्राळाने ही चंदन नगरी पेटली क्रिया केली आहे. तेव्हा तू खरं काय सांगू टाक, नाहीतर या चापकाने तुझे चामडी उडवेन.
सांगतो सांगतो. येणाऱ्या अमावस्येच्या रात्री आई जगदंबेच्या समोर गोंधळ घाला, पण त्याआधी तिच्याकडे जाऊन जोगवा मागा, तरच हे कार्य पूर्णत्वाला येईल. मी माझ्या मंत्रसिद्धीने त्या विक्राळला बोलवून घेईन. तरच सैतानी विक्राळ म्हणजे त्या वादळाचा मृत्यू आई जगदंबेच्या हातात आहे.
ठीक आहे.
ओम क्लीम क्लीम फट स्वाहा. ओम क्लीम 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 फट स्वाहा. ओम क्लीम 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 फट स्वाहा. ओम क्लीम क्लीम फट स्वाहा.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासूर मर्दाना लागली, विविध तापाची कराया चाळणी, विविध तापाची कराया चाळणी, भक्ता दाखुनी पावसी निर्वाणी, ऐका जोगवा जोगवा मागेर, ऐका जोगवा जोगवा मागेर, ऐका जोगवा जोगवा मागेर, जोगवा जोगवा मागेर, ऐका जोगवा जोगवा मागेर. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
महिमा तुझी माऊली वाट करताना, आई भवानी तुझ्या तारशी भक्ताना. आगाध महिमा तुझी माऊली वाट करताना, आई कृपा करी माझ्यावरी जागवी थोडा सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवी थोडा सारी. आई गोंधळाला. गळ्यात घालून गौऱ्यांची माळ, पायात बांधली चाल. गळ्यात घालून गौऱ्यांची माळ, पायात बांधली चाल.